Himayatnagar तालुका जिवती, जिल्हा चंद्रपूर आम्ही राहतो इथं. पाणी जर कोणी आणून दिलं आम्हाला तर आम्ही त्याला वोट टाकून देऊ. कोणी देऊन द्या आम्हाला पाणी.
आज आज मी जिवती तालुक्यातील हिमायतनगर या गावाला आलेलो आहे. इथल्या लोकांचं म्हणणं आहे की या गावाला पिण्याच्या पाण्याची गंभीर समस्या आहे आणि इतकी गंभीर समस्या आहे की इथल्या युवकांचे लग्न होत नाही, कारण इथे कोणीही मुलगी द्यायला तयार नाही.
हा.
ही व्यवस्था आजी माजी आमदारांनी निम- निर्माण करून ठेवलेली आहे. या महाराष्ट्र सरकारचा, इथल्या आजी माजी आमदारांचा आम्ही जाहीर निषेध करतो. येणाऱ्या काळात जर मला निवडून दिलं तर केवळ पिण्याचं पाणी नाही तर आरोचं पाणी मी हिमायतनगरला देईल.
सरकार असो किंवा काँग्रेसची सरकार असो, इथल्या नागरिकांवरती, इथल्या लोकांवरती सातत्याने अन्याय केलेला आहे. साठ वर्षाच्या वर झाले लोक इथं राहत आहे, शेती करत आहे, व्यवसाय करत आहे, परंतु आजपर्यंत तुम्हाला जमिनीचे पट्टे दिले नाही. या राजकीय व्यवस्थेने, इथल्या आमदार खासदाराने तुम्हाला माणूस म्हणून जगवलं नाही. काय आहे आज जिवती तालुक्यामध्ये? रोजगाराच्या संधी नाही, एकही उद्योगधंदे नाही, तुमच्या शेतीला पाणी नाही, शेतीला वीज नाही, इथल्या बेरोजगार पोरांना नोकऱ्या नाही, इथल्या विद्यार्थ्यांसाठी बस सेवा नाही आहे, इथल्या युवकांसाठी सर्वात जास्त पोलीस भरती जिवती तालुक्यातून होते, परंतु इथे साधा एक पटांगण, एक ग्राउंड नाही देऊ शकले इथले आजी माजी आमदार. एक जिम नाही देऊ शकले, व्यायामशाळा, एक वाचनालय नाही देऊ शकले, एक अभ्यासिका नाही देऊ शकले. जिवतीच्या लोकायले इथले आमदार खासदार आजी माजी माणूस मानत नाही. कोणताही अपघात झाला, कोणताही आजार झाला, कोणी बिमार पडलं तर refer to, refer to, refer to. ही व्यवस्था तुम्हाला मान्य आहे का? आणि अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा हा जास्त गुन्हेगार आहे. काँग्रेसनं वाटोळं केलं या देशाचं आणि बीजेपी डबल स्पीड न करत आहे. वोटिंग मशीन आणणार कोण? ईव्हीएम आणणार कोण? काँग्रेस. त्या- त्याचा दुरुपयोग दुरुपयोग कोण करत आहे? भाजप. जीएसटी आणणार कोण? काँग्रेस. आता शेतकऱ्याला लुटत कोण आहे जीएसटीच्या माध्यमातून? भारतीय जनता पार्टी. खाजगीकरण कोण आणलं? काँग्रेसनं. बीजेपी एक पाऊल पुढे गेलं. आता परमनंट नोकऱ्या नाही, आता ठेकेदारी पद्धत आणली. कामगाराचं शोषण होत आहे, शेतकऱ्याचं शोषण होत आहे. रानडुकरं मारले तर तुम्हाला जेलमध्ये टाकत आहे. मी निवडून आलो तर रानडुकरं मारील आणि तुमच्यासोबत बसून मटण खाईल, तुमच्यासोबत बसून खाईल.
साठी जबाबदार केवळ तुम्हीच आहे, कारण तुम्ही आजपर्यंत चुकीचे आमदार निवडले, चुकीचे खासदार निवडले. अरे आपण काय कुत्रं मांजरं आहो का, डुकरं आहो का आपण? पुऱ्या तालुक्यामध्ये डेंग्यू, मलेरिया, हागवणीची साथ, पूर्ण गडचांदूर दवाखाना भरून राहते जिवतीच्या लोकांना. एका एका बेडवरती त्या दवाखान्यात तीन तीन पेशंट. जाऊन तुम्हाला माणूस म्हणून जगवत नाही. आणि जर पूर्ण तालुका वन विभाग आहे तर या मरका गोंदीले एकशे पस्तीस एकर जागा उचलली आणि टाकली माणिकगडच्या नड्ड्यात. जर वन विभागाची जागा कंपनीला देता येते तर कास्तकाराच्या नावानं सातबारा काऊन नाही करतायत? काऊन नाही करतायत? तिकडनं पैसे भेटते म्हणून. हे आजी माजी आमदार सत्यानाश केलाय जिवतीचा. यायले यावेळेस घरी बसवा. पंच्याहत्तर वर्ष झालं एकाच, अजून निवडणुका लढायच्या आहेत. मंत्रिपदाचं त्याला स्वप्न आहे. अरे आमदार म्हणून काय करू नाही शकला, मंत्री बनून काय करणार आहे? घंटा का करणार आहे मंत्री बनून? मंत्री बनल्यावर तर पूर्ण पाच वर्ष तो राहील मुंबईले. तसंही साडेचार वर्ष इथं राहिल्यावर दिसत नाही, राजुऱ्याच्या बाहेर कधी जात नाही. बरोबर जिवती कधी आठवते? निवडणूक लागल्या का जिवती आठवते. मी माझं सांगतो, मागच्या साडेतीन वर्षापासून जिवती तालुक्यासाठी लढत आहो, आंदोलन करत आहो, मोर्चे काढत आहो, निवेदन देत आहो. ते आमच्या जयंत भाऊंनी सांगितल्याप्रमाणे चार सप्टेंबरले ते लाईट बिल वाल्याचं ऑफिस फोडून टाकलो. पाच तारखेला ठाणेदार म्हणते अटक करतो, जेलमध्ये टाकतो. म्हणलं टाक, मी नाही घाबरत, कोणत्या सरकारले घाबरत नाही, कोणत्या मंत्री संत्र्याले घाबरत नाही आणि आमदार खासदारले तर आपण मोजतच नाही का? आणि जर हे नोकर आहे तर मालक कोण आहे? जनता मालक आहे लोकशाहीमध्ये. पण आता झालंय उलट, हे साले मालक बनून आपल्या छाताडावर बसले. बसले का नाही? काऊन बसले? याच्यासाठी कारणीभूत पण आपणच आहोत. आपण संघटित नाही, धर्माच्या नावावर, जातीच्या नावावर, उच्च नीचच्या नावावर आपण विखुरलेले आहोत. पूर्ण लोक जर तालुक्याचे एकत्रित झाले तर मजा आलाय, मजा आलाय का तुमचे काम नाही होणार? तुमच्या तालुक्यातल्या कुठं शिकणार आहे गरीबाचे पोरं? कुठं शिकणार आहे शेतकऱ्याचे पोरं? शाळा काऊन बंद करते? कारण ह्याच आमदाराच्या कॉन्व्हेंट आहे, ह्याच राजकीय लोकांच्या शाळा आहे, खाजगी शाळा. तुम पहिले पहिले निवडणुका जिंकायच्या, मग दा- पाच वर्ष ज- दाबून लुटाचं, तोच पैसा पुन्हा उठाचा. तुम्हाला दारू देणार, चिकन देणार, मटन देणार, काय काय देणार तुम्हाला. मग चिवत्या बनवू बनवू तुमचे मत घ्यायचे आणि पुन्हा तेच धंदे, पुन्हा तुम्हाला लुटणार. हे चौऱ्याहत्तर वाले पाहिजे, पंच्याहत्तर वाले पाहिजे का पंचेचाळीस वाला पाहिजे? ते एसी केबिन मध्ये बसून मिटिंगा करते आणि मी रस्त्यावर उतरून संघर्ष करतो. पंधरा पंधरा दिवस तहसील मंडप टाकून आमरण उपोषण केलो. कोणासाठी, कशासाठी? तुमच्यासाठी, तुमच्या न्याय हक्कासाठी. आता वेळ आली आहे. तुमच्यावर साठ वर्ष ज्यांनी अन्याय केला, अत्याचार केला, तुम्हाला मूलभूत सुविधा दिल्या नाही, याचा आता बदला घ्या. पाळा यायले, घरी बसवा. आणि तुमच्याकडे यावेळेस पर्याय आहे. मागच्या वेळेस पर्याय होता नव्हता मला नाही माहित. यावेळेस एक खंबीर पर्याय आहे. उच्च शिक्षित, प्रामाणिक, तडफदार, तोडफोड करणारा. मी माझ्या बेरोजगारासाठी आंदोलन केलं, पोलिसांनी गुन्हे दाखल केले. गडचांदूर बस स्टँडसाठी आंदोलन केलं, पोलिसांना गुन्हे दाखल केले. जिवतीचं कार्यालय फोडलं, गुन्हे दाखल केले. म्हणजे मी माझ्या सामान्य माणसासाठी लढायचं नाही का? इथल्या शेतकरी, गोरगरीब, बेरोजगार पोरासाठी नाही लढायचं का? तसं तुमची इच्छा असेल तर सांगा, सगळं थांबवून टाकतो.